Hi hello good morning friends, welcome back to my channel. तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप छान आणि मस्त मजेत असणार. तर चला, आजचा दिवस म्हणजे सकाळी मॉर्निंग सिक्स वाजलेले आहे आणि सहा वाजतापासून जे मी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तर इथे मी आज बनवत आहे पनीर मक्खनवाला रेसिपी. तर बघा, रेसिपी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये मी शेअर केलेला आहे, तुम्ही बघितलं नसेल तर प्लीज शॉर्ट व्हिडिओ एकदा नक्की चेक करा. तर खूप सोप्या आणि साध्या म्हणजे याच्यामध्ये मी रेसिपी ही बनवून राहिलेली आहे. अगदी खूप कमी साहित्य वापरलेलं आहे मी. दोन तीन मीडियम साईजचे टोमॅटो, दोन तीन मीडियम साईजचे कांदे, त्याची मी छान अशी पेस्ट तयार करून घेतली. आणि अगदीच जो इन्स्टंट सुहाना मसाला मिळतो मक्खनवाला, पनीर मक्खनवाला सुहानाचा, तोच पॉकेट घेतला आहे आणि त्याच्यातले मी दोन चम्मच इथे घातलं. आणि इथे बघा, माझी जी पनीर मक्खनवाला रेसिपी आहे ती आज माझी इथे तयार झालेली आहे. तर म्हटलं बाकीचं पण स्वयंपाक जे आहे मी सकाळीच आवरून घेते आणि रोजच तुम्हाला माझं रुटीन जे आहे ते मी दाखवतच असते. त्यामुळे आज मी खूप काही किचनचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करणार नाही, कारण बऱ्याच अशा गोष्टी ज्या आहेत त्या मला आज तुमच्यासोबत शेअर करायच्या आहेत. त्यानंतर बघा, इथे म्हणजे मुलंही जे आहे रोज भाजीपोळी खाऊन खाऊन तेही त्रासतात. त्यामुळे मी कालच्याच दिवशी मार्केटला गेली होती. तर मी स्मार्ट बाजारमधून हे न्यूटेला म्हणून ब्रेड्स ब्रेडवर म्हणजे लावून खायचं आहे, तर हे मी घेऊन आली होती. आणि हेच आता म्हणजे मुलं जे आहे सकाळी सकाळी ब्रेड खाऊन घेतात. त्यामुळे म्हटलं की कधी म्हणजे असे अधेमध्ये पोळी भाजी किंवा असं ब्रेड वगैरे जर दिलं त्यांना थोडं, तर त्यांना पण थोडी मजा येणार. रोजचं म्हणजे जेवण भरपूर भरपेट जेवण करायला त्यांना पण मजा येणार. तर बघा, तसंही मी म्हणजे सकाळी भरपूर त्यांना जेवण करूनच स्कूलला जे आहे ते पाठवत असते. त्यानंतर बघा, इथे माझं पूर्णपणे स्वयंपाक जो आहे तो आवरलेला आहे. त्यानंतर थोडं जो आहे किचन मी थोडं म्हणजे आवरून घेतलं. अगदीच म्हणजे चॉपिंग बोर्ड वगैरे छान वॉश केले होते. म्हटलं ते पण सगळ्यात जागच्या जागी ज्या वस्तू आहेत त्या ऑर्गनाईज करून ठेवून देते. आणि तर तुम्हालाही गार्डनिंग करायला आवडते का? तर मी आज गार्डनसाठी तुमच्याकडे जर भरपूर प्लांट्स असतील आणि तुम्ही चांगल्या liquid fertilizer च्या शोधात असाल तर बघा, हे आहे ओनियन पील. मी म्हणजे कांदे टोमॅटो जेव्हा मी म्हणजे कट करते तेव्हा त्याचे पील असे काढून घेते आणि हे पील खूपच आपल्याला म्हणजे प्लांटसाठी भरपूर याचं liquid fertilizer जो आहे तो भरपूर कामात येतो आणि भरपूर उपयोगी आहे आपल्या प्लांटच्या ग्रोथ ग्रोथसाठी. तर बघा, इथे माझ्याकडे एक असा डब्बा आहे, तर यामध्ये मी हे पील सगळे टाकून घेतलं आणि त्यानंतर पूर्ण वरपर्यंत पाणी भरून घेतलं. आणि आता हा डब्बा मी दोन दिवस असंच पॅक करून ठेवून देते, म्हणजे याचं छान फर्टिलायझर जो आहे तो तयार होणार. आणि मग हे डायल्यूट करून म्हणजे एक पूर्ण बकेटभर पाण्यामध्ये याच्यातलं जो लिक्विड आहे तो मी पूर्ण डायल्यूट करून जे आहे सगळ्या प्लांट्सला देत असते. त्यानंतर मी कालच्याच दिवशी तुम्हाला सांगितलं होतं की मी वेस्ट म्हणजे किचन वेस्टचं मी काय करते, तर बघा इथे मी ऑलरेडी माझा खत जो आहे तो मी प्रोसेस प्रोसेसिंगवर ठेवलेला आहे.
तर म्हटलं की तुम्हाला पण आज दाखवते, कारण रोजचे जे आहेत व्हिडिओमध्ये नवीन नवीन लोकं जुळतात, तर त्यांना पण माहिती असायला हवी की आपण मार्केटमधून भाजीचं वगैरे आणलं, वेस्ट भाजीचं वगैरे न फेकता त्याचा उपयोग कशामध्ये येतो. तर बघा त्याआधी मी तुम्हाला इथे एक गोष्ट शेअर करते.
मी माझ्या झाडांना.
माझ्या हे एन पी के म्हणून जे आहे ते एक म्हणजे वॉटर सोल्युबल न्यूट्रिएंट्स आहे, खूपच छान असते आपल्या झाडांच्या ग्रोथसाठी, अगदी टॉनिकसारखं काम करत असतो. तर त्याच्यातलं मी एक स्पून घेतलं आणि हे अगदी म्हणजे मिठासारखं असतं, पिंक कलरमध्ये येतो आपला. मी हे मीशोवरून ऑर्डर केलं होतं, जर तुम्हाला हवं असेल तर मी डिस्क्रिप्शनला लिंक देते. त्यानंतर बघा ही एक लिटरची बॉटल आहे, यामध्ये मी एक चमच घालून घेतलं आणि अगदी सगळ्या झाडांना फ्लावर्स वगैरे सगळ्या झाडांना जे आहे मी छान अशी स्प्रे करून घेणार आहे. आणि खूप मायक्रोन्यूट्रिएंट्स जे असतात आपल्या झाडांना मिळत असतात, अगदी झाडांची ग्रोथ खूप छान होत असते. एकदा तुम्ही नक्की ट्राय करा जर तुम्हाला खरंच खूप गार्डनिंग खूप आवडत असेल आणि तुम्हाला प्लांट्सला प्लांट्सच्या चांगल्या हेल्दीसाठी हेल्थसाठी तुम्ही जर चांगल्या सोल्युशनसाठी जर तुम्ही म्हणजे काही रिसर्च करत असेल तर तुम्ही एकदा हे N P K water so soluble म्हणून येतं ते नक्की तुम्ही ट्राय करा. त्यानंतर बघा इथे फ्लावर्स माझे भरपूर फ्लावर्स येऊन गेले, भरपूर फ्लावर्स मी आजपर्यंत कट पण केले, पण व्हिडिओमध्ये शेअर करायचं राहिलं होतं. तर मी आता तुमच्याकडे म्हणजे आज तुमच्यासोबत हा म्हणजे व्ह्यू जो आहे तो शेअर करते. तर बघा अशा पद्धतीने मी झाडांची सगळी फ्लावरिंग म्हणजे फ्लावर जी म्हणजे थोडी आता त्यांची म्हणजे जो शायनेस पण आहे तो थोडा कमी झाला, म्हटलं थोडे कट करून घेते. आणि मला त्या नर्सरीवाल्या दादांनी सांगितलं की असं जर फ्लावरिंग कट केली तर पुन्हा परत भरपूर प्लांट्सला फ्लावर येत असतात, म्हणून मी पूर्ण झाडांची जी आहे फ्लावर कट करून घेतलं आणि हा स्प्रे मी एकदा पूर्ण झाडांना देऊन देते. तर खरंच म्हणजे मनाला जर फ्रेश ठेवायचं असेल, स्वतःला जर कुठेतरी बिझी ठेवायचं असेल तर खूपच गार्डनिंग खूपच म्हणजे खूप बेस्ट ऑप्शन आहे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि इथे बघा शेवंतीचे पण फुलं बऱ्यापैकीच म्हणजे खूप म्हणजे वाळ सुकल्यासारखी झालेली होती, म्हणून ते पण मी छान कट करून घेतली. अगदी सगळ्या झाडांना मी हे छान मस्त जो आहे स्प्रे करून घेतला. त्यानंतर पालक पण इथे भरपूर ग्रोथ झाली होती, तर म्हटलं पालक पण कट करून घेते. जेव्हा मागे तुम्हाला दाखवली होती तेव्हा पण मी एकदा कट केली होती, त्यानंतर परत पालक आली, तर म्हटलं पूर्ण कट करून घेते. तर बघा अशा प्रकारे मी इथे पालक कट करून घेतली आणि मी छोट्याच पानांची जे आहे ते पालक म्हणजे ज्याची मुळे आहे ना ती लावली होती, म्हणजे आपण जसे मुळं लावलो तशीच ती पालक येणार सेम. तर इथे पण माझ्याकडे अगदी छोट्या छोट्याच पानांची पालक जी आहे ती आलेली आहे. तर आज सायंकाळी मी हे पालकच म्हणजे याचाच स्वयंपाक माझ्याकडे असणार आहे. त्यानंतर बघा एका छोट्याशा डब्यामध्ये मी हा कढीपत्त्याचं लावलं होतं रोप, अगदीच म्हणजे छोटासाच होता, मला वाटलं पण नाही की हे एवढा लवकर सर्वाईव्ह करेल. आणि बघा इतकी छान ग्रोथ होत आहे, इतकं क्यूट आलेलं आहे ना की खरंच खूपच छान. त्यानंतर हे किचन वेस्ट, भरपूर माझ्याकडे किचन वेस्ट निघालं होतं, तर माझ्याकडे जागा तर नाही, ऑलरेडी तीन बकेट माझ्याकडे भरलेले आहे प्रोसेसिंगसाठी. तर बघा मी असं पूर्ण एका म्हणजे प्लेटनी त्याला थोडी प्रेशर देऊन पूर्ण त्याच्यातलं जो आहे खाली म्हणजे हे करून घेतलं. त्यानंतर मी हा किचन वेस्ट यामध्ये घालून घेतलं. जेवढं होऊ शकते तेवढं मी दाबून दाबून इथे भरण्याचा प्रयत्न जो आहे तो माझा सुरू आहे, कारण मला असं वाटते कुठलीही हेल्दी वस्तू जी आहे ती माझ्याकडून सुटायला नको आणि माझा जो कंपोस्ट आहे तो खरंच खूप हेल्दी झाला पाहिजे, म्हणजे माझ्या झाडांना खूपच छान त्याचे फायदे होणार. जे फुलं म्हणजे मी कट केले ते पण मी इथे घालून घेतले. अगदी पूर्ण बकेट जी आहे ती माझी भरून घेतलेली आहे. आणि खरंच तुम्ही जर या वस्तू जर फेकत असाल तर फेकण्याआधी तुम्ही नक्की एकदा हा असा घरच्या घरी compost khat तुम्ही तयार करू शकता. अगदी सोप्या पद्धतीने करू शकतो, खूप काही वेळही लागत नाही. जर तुम्हाला डिटेल जर याची माहिती हवी असेल तर मी चॅनलवर डिटेल व्हिडिओ पण मी अपलोड केलेला आहे, ज्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनला देते, एकदा नक्की तुम्ही चेकआउट करा. त्यानंतर मागची बाल्कनी मला वॉश करायची होती, कारण कसं आहे ना खत तीन बकेट झालेले आहे आणि समोर माझे प्लांट्स वगैरे आहे आणि किडे मुंग्या वगैरे होण्याचे चान्सेस भरपूर असतात. त्यामुळे म्हटलं ही मागची बाल्कनी माझी खालीच असते, इथे फक्त आमच्याकडे ज्या ताई येतात ते भांडे वॉश करतात. म्हटलं इकडे त्या म्हणजे बकेट जे आहे मी इकडे शिफ्ट करणार, त्याआधी मी ही बाल्कनी पूर्णपणे धुवून घेते, अगदीच पूर्ण कानाकोपरा याचा स्वच्छ करून घेते, कारण बऱ्याच गोष्टी ज्या आहे आपल्या हातातून रोज नाही होत, म्हणून मला जेव्हा वेळ भेटते तेव्हा मी अशा गोष्टी करत असते. म्हटलं आज ही बाल्कनी पूर्णपणे छान क्लीन करून घेते. तर मी इथे विम जेल लिक्विड घेतला आणि त्याच्यानेच मी पूर्ण बाल्कनी छान घासून काढली आणि अगदीच वॉश करून घेतली. त्यानंतर सगळ्या बकेट इथे शिफ्ट केले आणि व्हिडिओ इथपर्यंतच शूट झालेला आहे, कारण यानंतर आमची लाईट गेली आणि माझा मोबाईल पण डेड झाला, त्यामुळे मी काहीच शूट करू शकले नाही, म्हणून आजचा व्हिडिओ मला अर्ध्यातच थांबवावा लागेल. तर तुम्हाला कसं वाटलं आजचा व्हिडिओ मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. चलो बाय.